हिंडगाव येथे स्वावलंबी दिव्यांग संस्थेचा तुती लागवड उपक्रम. पाच एकर जमीन भाडेपट्ट्यावर घेऊन सौरऊर्जेच्या आधारे सिंचन. सरपंच अमित चिटणीस आणि माजी नगरसेविका नूरजहाँ नायकवडे यांच्या हस्ते भूमिपूजन.
चंदगड तालुक्यातील हिंडगाव येथे स्वावलंबी दिव्यांग विधवा व शेतकरी संस्थेच्या वतीने तुती लागवड प्रकल्पाचा शुभारंभ करण्यात आला. संस्थेने पाच एकर शेतजमीन भाडेपट्ट्यावर घेत सौर ऊर्जेच्या आधारे सिंचनाची सुविधा निर्माण करून आता तुती आणि रेशीम शेतीचा उपक्रम सुरू केला आहे. गरजू दिव्यांग व विधवा महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी मार्गदर्शन आणि रोजगाराचे साधन उपलब्ध करून देणाऱ्या या उपक्रमाचे भूमिपूजन सरपंच अमित चिटणीस यांच्या हस्ते तर तुती रोपण माजी नगरसेविका नूरजहा अब्दुल रजाक नाईकवाडी यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी संस्थेचे अध्यक्ष आशिष कुतिनो, संचालिका अमृता शेरेगार, रिबेका कुतिनो, अजय फाटक तसेच सदस्य मारुती पाटील, भिकाजी गावडे, वसंत गावडे, तानाजी यादव, विष्णू गावडे, रामू हुडेकर, गणेश गावडे आदी मान्यवर उपस्थित होते. या उपक्रमामुळे स्थानिक गरजू महिलांना आणि दिव्यांग व्यक्तींना रोजगाराच्या संधी उपलब्ध होतील आणि त्यांचा आत्मविश्वास वाढेल असा विश्वास संस्थेच्या वतीने व्यक्त करण्यात आला.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.